साहेब, पाच हजार अडतीस घरं जेव्हा बेकायदेशीर ठरली जातात, टाइम्स ऑफ इंडिया सारखा पेपर बातमी छापतो, त्याच्यावर कोणी उत्तर दिलं नाही. आमची अपेक्षा होती गोरगरिबांनी बांधलेली, शेतामध्ये बांधलेली घरं, Naina येण्याच्या अगोदर बांधलेली घरं ही आमची घरं आहेत, आमच्या जागेतली घरं आहेत, याच्यावरती बोलणं सत्ताधाऱ्यांनी गरजेचं होतं. विकास म्हणजे काय हो? विकास म्हणजे काय? विकास म्हणजे सर्वसामान्यांच्या गरजा भागवणं हा विकास आहे. जर घराचा छप्पर जर तुमचा काढून कोण घेत असेल तर त्याला विकास म्हणता येत नाही. आणि सत्ता कशासाठी पाहिजे? तर सत्ता एवढ्यासाठीच पाहिजे की सर्वसामान्यांच्या ज्या गरजा आहेत त्या सर्वसामान्यांच्या गरजा अबाधित ठेवण्यासाठी सत्ता पाहिजे आणि तो काम आम्ही निश्चित करू. लोकांना खटारा हा चिन्ह दिबा पाटील साहेबांपासून खटारा चिन्ह या महाराष्ट्रामध्ये आहे. सर्व लोक मतदार ज्ञात आहेत, त्यांना खटारा चिन्ह ज्ञात आहे. दिबा पाटलांचं नाव एअरपोर्टला लावला नाही, त्याचा रोष आहे आणि तो चिन्ह आम्हाला मिळालेला आहे, खटारा चिन्ह मिळालेला आहे. लोक ह्या खटाऱ्याच्या चिन्हाच्या ह्याच्याने दिबा पाटलांचं नाव एअरपोर्टला लागावं म्हणून तो रोष या खटाऱ्याच्या बटनावरती दाबतील आणि आम्हाला विजयी करतील.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचा.